तर नमस्कार, राम राम मित्रांनो, ड्रायव्हरचं जीवन या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे बँगलोरवरनं पुण्याला. बँगलोर रोडवरती जे जे काही आहे ते का नाही, काय प्रेक्षणीय स्थळं ते दाखवतो तुम्हाला. म्हणजे बघायला जरा शूटिंगमध्ये जरा चांगलं वाटलं मला, सीन जरा बघायला, त्यामुळं जरा तुम्हाला दाखवतोय. हे चित्रदुर्गा ओल्ड बँगलोर हायवे आहे बघा. त्यामुळं नवीन काय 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 झालंय ते काही समजणं झालंय. म्हणलं बघावं, चेक तर करावं. तुम्हाला जर कळालं तर तुम्ही पण सांगताल. काही फोर लेनच रोड आहे, तिकडून बाहेरनं बायपास केलेला आहे. लिक्विड संपत आलं होतं, काय तेवढंच लिक्विड होतं म्हणून म्हणलं लिक्विडची बारडी घ्यावी.
नमस्कार मित्रांनो, ड्रायव्हरचं जीवन हा चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
बघा इकडं दगड पण इकडूनचे एकदम क्वालिटी दिसायला दिसतात तो. जास्त काळपट नसतात पण दिसायला क्वालिटीला दिसते. लादी बिदी म्हणते बघा, ही ब्रिज कसा आहे मस्तपैकी. इथं बघा जुळला आहे रोड, गार्डन हे बनवलंय बघा, एक नंबर बनवलं होतं रोड. आता ह्या रोड चालू असताना किती आम्हाला त्रास झाला असेल, किती बेकरवरनं गाड्या आपटायच्या रिक्षावाले. तर बघा लागलो बघा फोर लेन रोड, आपले सिक्स लेन रोडला, हायवेला, मेन हायवेला. ते पण हायवेच होता, पण जुना हायवे होता, हे नवीन हायवे. इथूनच गेला होता जुना, पण याला एक पदर वाढवलेला याला. तर बघा एसीपीची गाडी उभा राहिली आहे, पण काय आपल्या काय ओळखीचं नाही कोण, त्यामुळं आपण काय थांबलोच नाही. चला म्हणलं निघावं, ओळखीचं असतं तर थांबलो असतो, जेवण बनवायला कशाला तर थांबले असतील. चला म्हणलं निघावं. तर मित्रांनो कसे काय तुम्ही, जेवण बिवण झालंय का, नाश्ता पाणी? हे बघा इथनं आता मुंबई पुणे लिहिलं असेल बघा काहीतरी. तर पुणे 638 किलोमीटर आहे. म्हणजे मी आहे आता चित्रदुर्गा बायपासला. बघा पलीकडं चित्रदुर्गा बायपास पण पास केला, पलीकडं पंप आहे ह्याचा भारतचा. बायपास पास करून पाक पुढं आलो. हे बघा भिंत आहे एपीएमसी मार्केटची, चित्रदुर्गा एपीएमसी मार्केट थोडक्यात. का दावणगिरीचं आहे काय माहीत, एक मिनटं.
हे बघा, गाडीतून शूटिंग घेतलंय. एपीएमसी मार्केट आहे, चालू झालं आता. आता हे नवीन चालू झालंय, शिफ्ट झालंय आतलं बाहेर इकडं. I think दावणगिरीच मार्केट असेल. ते व्हिडिओ जोडून आले त्यामुळं मला पण काय समजलं नाही. दावणगिरीच मार्केट असणार आहे. बघा, पाण्याच्या टाक्या ही मस्तपैकी बांधकाम केलेलं आहे. रोडवरती, रोडच्या कडेला ही जास्त अतिक्रमण नाही. हे बघा, आता नंबर कुठं दिसतोय बघा तुम्ही फक्त. बघा, पोरगा गाडी चालवतोय, बसलाय.
मित्रांनो नमस्कार. आलोय बघा बंकापूरच्या टोलवर. बघा पाठीमागे टोल आहे. चहा घेतलाय, म्हणजे जरा आळस आला, जरा चहा प्यावा. बघा कर्नाटकच्या बस सुसाट असते ते आहे बरं, पानचाट काय करायचं. ॲम्ब्युलन्स. कसं लगेच टोलचं गेट खोललं. तर बघा, लाईटिंग आहे मस्त, लय भारी दिसते लाईटिंग. गाडीच्या लाईटी पडते. काही काही तर टोलवरच्या कामावर असते ते चालले. तर बघा, जायचं आहे, बघू आज रविवार आहे, काय मटणाचं नियोजन होतं का बघू. <laughs> नाही इकडे काय मला पण माहीत नाही कुठं भेटतं काय. तर म्हणलं आपलं दररोजचा ब्लॉग काढावा म्हणलं. अर्निंग त्याशिवाय यूट्यूबला होत नाही. व्ह्यूवर सुरुवातीला कमी दिसतात, परत दुसऱ्या दिवशी वाढतात. टोल नाका आलाय, काय गरज आहे का हॉर्न वाजवायची? लय बेकार असते तर हो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला इथंच थांबवतो. तर अजून कोणी जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बाजूचे बेल आयकनवर प्रेस करा. मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद. सगळ्या ॲम्ब्युलन्स, पोलीस गाड्या, RTO बरोबर.
मंत्री चाललाय वाटतं. ठीक आहे, हे काय इथं. मंत्र्यासनी काय इमर्जन्सी असते हेच मला कळत नाही. चला.